Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. Warulwadi Mahalunge road zigzag point या वनविभागाच्या हद्दीमध्ये काल रात्री 10:30 वाजता कुणीतरी अचानक डोंगराला आग लावली. उपवनसंरक्षक अमोल सातपुते, जुन्नर वनपरिक्षेत्राधिकारी श्री प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आगीची माहिती वनपाल अनिता होले, खंडू भुजबळ, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, रेस्क्यू टीम सदस्य आदित्य डेरे यांना मिळाली. त्यांनी लगेचच आपदा मित्र सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीम सदस्य सुशील बॉबी ढवळे, ऋत्विक डेरे, शंतनू डेरे यांनी घटनास्थळी 10 मिनिटांमध्ये पोहोचून आग विझवायला सुरुवात केली. पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट असल्यामुळे वाऱ्याचं प्रमाण जास्त असल्यानं आग विझवायला खूप मोठी कसरत करावी लागत होती. तब्बल 3 एकर क्षेत्राला आग लागलेली होती. तब्बल 2 तासानंतर डोंगराला लागलेली आग या 5 युवकांनी आटोक्यात आणली. या डोंगराच्या खालच्या बाजूला व्यापारी महासंघ नारायणगाव वारूळवाडी यांनी 100 झाडे लागवड केली होती. ही आग जर वेळीच आटोक्यात आणली नसती तर या 100 झाडांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं, तर संपूर्ण डोंगराला आगीनं पेट घेतला असता. घटनास्थळी युवकांची योग्य ती मदत मिळाल्यानं पुढील होणारे वनविभागाचे आणि निसर्गाचे आणि डोंगरावर राहणाऱ्या सरपटणारे प्राणी, किडा, मुंगे यांचे प्राण वाचलेले आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.